Hello everyone, welcome to Deepa's kitchen. आज मी बनवणार आहे मुरमुऱ्याचे लाडू. मकर संक्रांत येते बघा, तर मकर संक्रांतीला मस्त असे स्पेशल मुरमुऱ्याचे लाडू बनवणार आहे मी. तर इथे मी मार्केटमधून गूळ आणला आहे, मुरमुरे आणले आहेत, मखाणे आणले आहेत. तर मखाण्याची पण रेसिपी मी बनवणार आहे. तर इथे मी गुळाची भेली काय करते की बारीक असं चॉप करून घेते. तर मी जेव्हा पण गूळ आणते ना तर तेव्हाच मी बारीक चॉप करून एका एअर टाईट भरणीमध्ये भरून ठेवते, म्हणजे जेव्हा आपल्याला गरज पडेल ना तर लगेच आपण घेऊ शकतो. तर त्याच्यासाठी मी काय करते की पूर्ण भेली जी आहे तर ती मी इथे चॉप करून घेणार आहे. तर इथे मी मुरमुरे घेतलेत, तर बासके वगैरे नाही घ्यायचे, प्रॉपर मुरमुरेच घ्यायचे. तर इथे मी मार्केटमधून मुरमुरे आणलेले, तर एका मोठ्या वाटीने मी इथे चार वाट्या मुरमुरे घेणार आहे. तर मेजरमेंट खूप सोपं आहे. तर इथे चार वाटी मी मुरमुरे घेतले, तर त्याच्यासाठी एक वाटी इथे मी गूळ घेणार आहे. तर छान असे जे मुरमुरे आहे तर ते बघू शकता, एक सारखे छान मस्त मुरमुरे घेतलेत बघा मी. तर चार वाटी मुरमुरे घेतलेत, एक वाटी मी इथे गूळ घेतलाय, जे मी बारीक चॉप करून घेतला ना तर तेच घ्यायचं आहे. तर इथे मी जे मुरमुरे बघतीये तर ते पहिलेचेच एकदम छान असे क्रिस्पी होते बघा. तर इथे मी सगळे मुरमुरे जे आहे ना तर छान त्याला असं चाळून घेतीये. तसं तर त्याच्यामध्ये काहीच निघालं नाहीये, पण तरी पण मी त्याला छान असं चाळून घेतलंय. तर इथे मी जसं सांगितलं की एक वाटी गूळ घेणार आहे, तर त्याच ज्या वाटीने मी मोजले होते ना मुरमुरे त्याच वाटीने मी गूळ घेतलाय. तर इथे काय करायचे की मी त्याला छान असं भाजून घेणार आहे त्या मुरमुऱ्यांना एकदम क्रिस्पी होईपर्यंत. जसं मी सांगितलं की मुरमुरे पहिलेचेच क्रिस्पी होते, पण तरी पण आपल्याला छान परत एकदा भाजून घ्यायचं आहे. तर इथे गॅस एकदम मीडियम ठेवायचा आहे, एकदम फुल वगैरे नाही करायचं आहे, नाही तर जे खालचे मुरमुरे आहे तर ते जळू शकतात. तर तुम्ही बघू शकता जे मुरमुरे आहे, कुठलाही मुरमुरा घ्या तुम्ही, त्याच्यातला एकदम क्रिस्पी असा हो झाला पाहिजे, सगळे मुरमुरे छान भाजल्या गेले पाहिजे. तर इथे पूर्ण मुरमुरे मी एकाच पूर्ण मोठ्या कढईमध्ये भाजून घेतलेत बघा. तर छान त्याला असं हलकंसं मोठ्या प्लेटमध्ये किंवा टोपल्यामध्ये टाकल्याच्या नंतर त्याला हलकंसं हलवून घ्यायचं आहे. तर इथे एका मोठ्या कढईमध्ये मी गूळ घेतलाय, जो मी चॉप करून ठेवलेला सेंद्रिय गूळ घेतलाय बघा. तर एकदम मस्त आयुर्वेदिक असा गूळ घेतलाय मी. तर छान त्याला एक वाटी घेतल्याच्या नंतर त्याला एकदम विरघळू द्यायचे, म्हणजे जसं आपण चिक्कीला कसं पाक बनवतो की ते एकदम कडक होते, तर सेम तसंच आपल्याला करायचं आहे. तर सेंद्रिय गूळ आहे तर त्याला टाईम लागतो थोडासा शिजण्यासाठी किंवा ते एकदम कॅरमलाइज होण्यासाठी त्याला खूप टाईम लागतो. खूप नाही, म्हणजे मला इथे कमीत कमी पाच ते सहा मिनटं लागलेत बघा आरामशीर, कारण की मी जो पाक बनवतीये तर तो कमी गॅसवर मी बनवतीये, त्याच्यामुळे मला पाच ते सहा मिनटं लागलेत. तर इथे तुम्ही जर का फुल गॅस केला तर तीन मिनटामध्ये आरामशीर होतं. पण कमीच गॅसवर आपल्याला छान याला असं पाकाला शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला पाण्यामध्ये दाखवतीये. तर गूळ जो आहे तर एकदम त्याचे जेव्हा पाण्यामध्ये गूळ टाकला की एकदम त्याची गोळी झाली पाहिजे, असं पांगला वगैरे नाही पाहिजे. आणि तुम्हाला आवाज पण येत असेल की असं एकदम जेव्हा गुळाची गोळी मी पाण्यामध्ये टाकतीये तसा टक आवाज येतोय बघा. आणि छान असा तो एकदम क्रिस्पी झालाय. तर इथे पाक जो आहे आपला, जो चाचणी आहे तर एकदम परफेक्ट आहे. त्याच्यानंतर काय करायचं की गॅस कमी करायचा आणि कमी केल्याच्या नंतर आपल्याला जे मुरमुरे आपण भाजून ठेवले होते तर ते त्या पाकामध्ये टाकायचे आणि छान त्याला असं मिक्स करून घ्यायचे. तर इथे गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्याच्या नंतर परत त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या ज्या मुरमुऱ्यांना छान असा गूळ लागला पाहिजे, खालच्या साईडने वरच्या साईडने छान मस्त असा गूळ मुरमुऱ्याला लावून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता छान असे सगळे मुरमुरे जे आहे तर ते एकदम कलर चेंज झाला आहे बघा त्याचा, म्हणजे पूर्ण मुरमुऱ्यांना छान असा गूळ लागला आहे. तर इथे काय करायचे की गरम गरम असतानाच आपल्याला त्याचे लाडू बनवायचे. थंड झाल्यावर ते कडक होतं बघा, तर त्याच्यासाठी गरम गरमच याचे छान असे लाडू बांधल्या जातात. थंड झाल्यावर लाडू बांधल्या येत नाही. तर काय करायचे, हलकंसं थोडंसंच हाताला पाणी लावायचे. म्हणजे काय होतं की जेव्हा तो गूळ गरम असतो ना तर हात खूप भाजतात, चटके बसतात हाताला. तर त्याच्यासाठी थोडंसं पाणी हाताला लावायचे आणि त्याच्यानंतरच आपल्याला जो लाडू आहे तर तो बनवायचा आहे. एकदम हाताला पचपच पाणी लावायचं नाही आहे, जास्त पाणी लावायचं नाही आहे, नाहीतर जो लाडू आहे तर तो चिकट होऊ शकतो. थोडंसंच हाताला पाणी लावायचे आणि त्याच्यानंतरच आपल्याला इथे लाडू बांधायचा आहे. जर तुम्हाला पाणी लावायचं नसेल तर थोडंसं हाताला तूपही लावू शकता, तेलही लावू शकता. तर इथे जे लाडू आहे तर तुम्ही बघू शकता किती छान मस्त असे गोल गोल लाडू बनताय बघा. तर इथे काय होतं ना, जेव्हा ते मिश्रण मी एकटीच होते लाडू बांधण्यासाठी, तर अजून दोघं असतील तुमच्या घरामध्ये, अजून कोणी असेल तर तुम्ही त्यांच्या हेल्पनी पटापट सगळे लाडू बांधून घ्यायचे. जर असं मिश्रण जर का कडक झालं ना तर काय करायचं की परत गॅसवर त्याला ठेवायचे आणि परत त्याला छान असं मिक्स करून घ्यायचे. सगळीकडून छान ते असं मिक्स झालेलं पाहिजे बघा, म्हणजे जे लाडू आहे तर ते परत आपल्याला छान गोल आकारामध्ये बांधता येईल. तर इथे जे मिश्रण आहे परत मी गॅसवर ठेवून त्याला मिक्स छान असं मिक्स करतीये बघा. आणि परत छान सगळे लाडू जे आहे तर ते मी बनवून तयार केलेत. एकदम असं गरम गरम असताना, हाताला चटके लागत असताना फटाफट सगळे लाडू जे आहे तर ते मी बनवून तयार केलेत. मला अजूनही आठवतं की माझ्या शाळेच्या बाहेर एक रुपयाचा एक लाडू भेटायचा बघा. हा तर खूप मला तर खूप आवडायचे हे लाडू, मुरमुऱ्याचे लाडू. तर लहानपणची आठवण आली मला बनवता बनवता की मी लहानपणी अशी लाडू खायची बघा. तर घरच्यांना पण सांगितलं मी की मस्त असे लाडू भेटायचे बघा, तर ते हसायला लागले. <laughs> तर इथे जे मुरमुऱ्याचे लाडू आहे तर ते बनवून तयार झालेत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करण्याचं विसरू नका. स्वस्थ रहा, मस्त रहा, चांगलं जेवण करा. Thank you, bye bye.